आपल्या वाघ डोंगराला वनवा लागलेला आहे आणि दोन हरित क्रांतीवीर चाललेले आहेत विजवायला, हातात टणटणी घेऊन. जर काय अपघात झाला
नाही, आपल्या इकडे नाही.
तुम्हाला मगाशी म्हणलं मी.
अरे वर गेल्यावर दिसतंय बरं का.
हा, पर्यावरण दूत दिसतंय कोणीतरी तिथं. आपण झाडे लावले तिथं काही भीती नाही, तिथपर्यंत येणार नाही माझ्या माहितीनुसार. तरी पण बघूया, थांबतो आम्ही बराच वेळ.
जाऊ दे, कुठं जात नाही, कुठं जात नाही.
वर नाही जाणार.
तुम्ही उलट्या दिशेला कसं काय करताय? अंगावर येतोय तो जाळ.
नाही, इथं वर नाही जाणार का, असं कडे कडे जाईल.
नाही पेटतंय ते लगेच तास तास गेलं की वारं आलं की जातंय पुढं.
वाऱ्यामुळे. काय का फांडाळ
तुम्ही एक आणलं ना ते आणा इकडे.
संपलं ते लगेच तेच होतंय.
हा हा
जाऊ दे, काय आलं
बघू दे इकडे.
टपका मारू.
अरे आलं जोरात इकडे. अच्छा गावात.
तो आणला तो का तो वर तिथंच ठेवलेला त्याने.
पुढे गेलं तर पार वर. पण ते जाऊ मी त्याचा म्हटलं खांड्या दुखत होती जरा. त्याला म्हटलं हे खालचं पण होतं भिजलं.
हा.
ते वर जाऊन देऊ नका.
वर तर पहिले जाऊ वर गेलं तर पहिले जा अजून पुढे जा. तुला ते तरी तुला जाऊ ते मोठ्या गेल्यावर ऐकतच नाही,
हा
मोठ्या गेल्यावर ऐकत नाही. ऐका ना, ऐका ऐका, दे ना दे ना.
हा
ते मागचं हो तातो दे, हे राहू दे, हे नाही घेतणार लगेच.
खाली विजवतोय,
मागचं उभा हे घेतो मी, थांबा जरा जाळ कमी होत, जरा जाळ होतच नाही.
नाही वाढतंय ते
विजवतोय इथं खाली वाढवाढ वर येतोय ना, तिथे विजवतोय. वर नाही एवढा
वरती जाऊ नाही, जाऊ नाही,
एवढा वर
खाली ना खाली नाही ऐकणार आता.
सगळीकडून लागलाय, पेटलाय.
वर आला, वर आला, वर जायचं का?
सावकाश सावकाश. माग जाळ आलाय हो तुमच्या मागच्या बाजूला.
पर्यावरण दूत सगळे घालून सगळे वाचवायचा प्रयत्न चालू आहे, पण ते काही जाळ आकोट्यात येत नाही. वाळलेलं गवत हवेच्या दिशेने जळत आहे. नाका तोंडात खूप धूर चाललेला आहे त्यातनं. हे साहेब तर कंपनीनं सुटून आलेले दिसतात, त्यांच्या ह्याच्यावर लोगो आहे खिशावर.
वणवा लागल्याची बातमी श्री पायगुडे यांच्याकडनं कळली. त्यांना अनिल शेठ पवारांनी, किशोर पाटील साहेब आणि जाधव साहेब यांनी सांगितली होती. त्याच्यानंतर आम्ही फॉरेस्टच्या अधिकाऱ्यांना फोन केला. त्यानंतर आम्ही सगळेजण होतो, फॉरेस्टचे लोकसुद्धा होते, आम्ही Waghdongar Vrksh Sanvadhan समितीचे स- सगळे मेंबर होतो, अनिल शेठ पवार होते, त्याच्या असे सगळे मिळून आम्ही ही आग आत्ता आटोक्यात आणलेली आहे. तासभर झाला असेल आमचा, आम्ही आठ आठवड्यात आटोक्यात आणण्याचा प्रयत्न करत होतो. आग आटोक्यात आली, आता काही ठिकाणी धुपतंय, आम्ही त्या ठिकाणी चाललोय.
साहेब साहेब वर वर चला साहेब, तिकडे जाऊ साहेब.
नाही नाही, वरती नाही, खाली खाली.
हो साहेब, हे हे हे.
हां ठीक आहे.
चालेल, हो. आहे का?
तो बाबा जा.
कुठे?
चल, चल.
नाही.